वारंवार तक्रार करूनही पोलिसांकडून कारवाईसाठी होत असलेल्या विलंबामुळे कुडचेमळा परिसरातील बाळनगर येथे बेकायदेशीररित्या सुरू असलेला गावठी दारूचा अड्डा भागातील नागरिकांनी आमदार राहुल आवाडे यांच्या मदतीने बंद पाडला. दरम्यान आमदारांनी दिलेल्या सूचनेनंतर शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी येत पंचनामा करून साहित्य जप्त केले. तर पुन्हा हा दारू अड्डा सुरू होता कामा नये असा इशारा आमदार आवाडे यांनी दिला. याबाबत मिळालेली माहिती अशी, कुडचेमळा येथील बाळनगर या ठिकाणी बेकायदेशीररित्या दारू अड्डा सुरू होता. या ठिकाणी येणाऱ्या मद्यपींमुळे भागातील नागरिकांना विशेषतः महिला वर्गाला नाहक त्रास होत होता. दारू पिऊन दंगा करणे, निवस्त्र फिरणे अशा प्रकारामुळे नागरिक त्रस्त झाले होते. या संदर्भात भागातील महिलांनी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार नोंदविण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांना सल्ला देऊन परत पाठविण्यात आले. त्यामुळे चार दिवसांपूर्वी भागातील महिलांनी आमदार राहुल आवाडे यांची भेट घेऊन सदर दारू अड्ड्याबद्दल तक्रार करत तो बंद करण्याची मागणी केली होती. त्यानुसार आमदार आवाडे यांनी या संदर्भात पोलिसांना माहिती देत दारू अड्डा बंद करण्याच्या सूचनाही केल्या होत्या, पण आमदारांनी केलेल्या सूचनांकडेही दुर्लक्ष करण्यात आले. अखेर गुरुवारी दुपारी आमदार राहुल आवाडे यांनी थेट दारू अड्ड्याच्या ठिकाणी धडक दिली. यावेळी तेथे खुलेआम दारू विक्री सुरू असल्याचे निदर्शनास आले. त्यांनी भागातील नागरिकांच्या मदतीने अड्ड्यातील साहित्य बाहेर आणून टाकले आणि या घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर शिवाजीनगर पोलीस घटनास्थळी आले व त्यांनी पंचनामा करून साहित्य जप्त केले. यावेळी आमदार आवाडे यांनी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांशी संपर्क साधत या दारू अड्ड्याबाबत तक्रारी येत असताना कारवाई का केली नाही अशी विचारणा करत बेकायदेशीर अवैध व्यवसायांना पाठीशी घातले जात आहे का असा सवाल उपस्थित केला. त्याचबरोबर हा दारू अड्डा पुन्हा सुरू होता कामा नये असा इशारा देताना चुकीच्या कामांना पाठीशी घालण्यास वरिष्ठ पातळीवर तक्रार करू असे सांगितले. यावेळी बाळासाहेब माने, संतोष शेळके, नागेश पाटील, प्रशांत कांबळे, विनायक बचाटे, सतीश मुळीक, नरेश हरवंदे व नागरिक उपस्थित होते.